kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बाजारात कांद्याची आवक वाढल्यामुळे काहीशा अंशी kanda या पिकाचे बाजारभाव कमी झालेले होते, परंतु बाजारातील जाणकारांच्या मते आता kanda बाजारभाव स्थिर झालेले असून कांद्याचे बाजारभाव येत्या 10 दिवसात वाढण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जात आहे. तर आता सध्या आपल्या जिल्ह्यात kanda या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे संगमनेर. आवक 8572 क्विंटलची, कमीत कमी दर 151 रुपये, जास्तीत जास्त दर 1601 रुपया, तर सर्वसाधारण दर 875 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 1700 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 89 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 29,835 क्विंटलची, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 3740 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1710 रुपये, तर सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक 4022 क्विंटलची, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.